माझ्याकडे एक असं एक पेशंट आले होत्या, त्यांनी सगळा निबंध लिहून आणला होता आणि खूप डॉक्टर्स केले होते, फार बेंगलोर इकडं तिकडं करून. मला माझ्या असे असे त्रास आहेत आणि बहुतेक मला cancer च झाला आहे, त्याच्यासाठी सगळे एवढी मोठी फाईल त्यांनी बनवलेली होती. मी म्हटलं रिपोर्ट्स मी नंतर बघते, आपण अगोदर माझं इव्हॅल्युएशन करूया. ते केल्यानंतर मी सांगितलं तुम्हाला काहीच आजार नाही आहे, तुम्हाला anxiety आहे थोडीफार, बाकी काही नाही आहे. पण असं शक्यच नाही, मी तुमच्याकडे इतक्या होप्स घेऊन आली आहे की हे सगळी फाईलमधले डॉक्टर्स आणि हे म्हणतात, मी सांगते त्यांना मला cancer झाला आहे पण ते मान्य करायला तयार नाहीत. म्हटलं पण cancer च का का म्हणजे असं काय विचार करताय तुम्ही, दुसरे ते एवढे तर आजार असतात, तुम्ही cancer च्या का मागे लागले? ऐकून खूप वाईट वाटलं मला. ते एकट्या राहत होत्या, मुलं परदेशात राहतात आणि बरेच वर्ष झाले मिस्टर नाही आहेत आणि एकटा सगळं हँडल करतात. त्यांना anxiety सांगितलं तर कोणी माझ्याकडे येत नाहीये, समजा मला जर काही आजार झाला तर माझी मुलं येतील आणि त्याच्यामुळे थोडाफार जरी cancer असला तरी cancer हा शब्द ऐकल्यानंतरच लोकांची जी मानसिकता होते आणि त्याला जो इम्पॉर्टन्स येतो त्या सगळ्या विषयाला तो येईल असं वाटलं, म्हणून मी हे सगळं केलं. तेव्हा मी त्यांना म्हटलं की यासाठी मी तुम्हाला tretment देते, तयारी आहे का तुमची? तयारी आहे म्हणाला. tretment घेतल्यानंतर त्या म्हटल्या की बरोबर आहे, सिच्युएशन तर माझी तीच आहे, cancer नाही आहे हे पण तुम्ही मला सांगितलं, tretment पण दिली, त्याच्याने माझं दुःख कसं काय कमी झालं? म्हणजे हे आश्चर्य पेशंटला वाटलं की मी एवढी जी लोनली आणि दुःखी होते हे कसं काय फिलिंग माझं गेलं tretment ने, कसं शक्य आहे मला सांगा. म्हटलं हेच तर accupunctureचं ब्युटी आहे किंवा पॉवर आहे.